प्रिय लिली, मराठी युवा साहित्य संमेलनाला खरंच धम्माल आली. तू सांगितलंस म्हणून मी मुद्दाम आलो. तुझं कविता वाचनही फारच छान झालं. तू काहीही केलंस तरी मला छानच वाटतं. ही गोष्ट वेगळी. जेवणापूर्वी कवी संमेलन ठेवल्यामुळे नंतर लोकांनी जेवणावर राग काढला. मुलं आडवा हात मारून जेवली. जेवण कमी पडतंय की काय अशी भीती वाटायला लागली. तीन तरुण मित्रांनी मकरंद साठे यांची चांगली मुलाखत घेतली. पण प्रत्येकजण आपलंच घोडं पुढे दामटत होता. एक प्रश्न झाल्यानंतर तिघांचाही बहुतेक वेळ तू थांब आता मी असे हातवारे करण्यातच जात होता. त्यामुळे उत्तरं त्यांनी बहुतेक ऐकलीच नसणार. कुठल्याही संमेलनात कविकट्टा, काव्यकुंज, चाफा संमेलन अशा वेगवेगळ्या नावांनी कवितांची अशी दहशत माजवली जाते की लोक अक्षरशः हाय खातात. शंभर मुलात साठ कवी हे प्रमाण जरा जास्तच वाटत नाही का? भारतातले लोक काय फक्त कविताच करतात? त्यातही पुन्हा तू माझी मी तुझा, तू फूल मी भवरा अशा प्रेम कवितांचा बराच मारा असतो. जो उठतो तो कविता करतो असं एक चित्र अलीकडे दिसायला लागलं आहे. सकाळच्या वेळात इकडे तिकडे फिरणारी मुलं बरोबर कवी संमेलनाच्या वेळात आत आली. तेही कविता ऐकायला नव्हे तर कविता ऐकवायला. प्रेम कवितांचा सूर लटका लागायला लागायला हवा असा आपला माझा समज. पण अध्यक्ष महाशयांनी रडका सूर का लावला हे समजत नाही. असो, यंदाचं वैशिष्ट्य म्हणजे बऱ्यापैकी कवींनी म्हादईवर काव्याचा पूल बांधला. त्यामुळे तरी गोवा कर्नाटकातील कटुता कमी होते का पाहूया. या कविता वाचनाने अनेकांना हुडहुडी भरल्याने उद्या ते थेट शेकोटीला जाणार असं ऐकतो. तूही ये. तुझाच मॅक.
प्रिय मॅक, तू संमेलनाला आलास ते बरंच झालं. नाहीतर मी तुला कविता वाचून दाखवणार होते. माझी कविता काही एवढी वाईट नव्हती. संमेलनात हा एक फायदा असतो. किमान पन्नास साठ जणांना कविता वाचायच्या असल्याने तेवढा श्रोता तरी मिळणारच याची गॅरंटी असते. नाहीतर लोक आम्हाला बघून वन वे असल्यासारखाच रस्ता बदलतात. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे जशी एखादी स्त्री असते तशी प्रत्येक यशस्वी म्हणता येणार नाही हां कवीमागे एखादी मुलगी असावी म्हणून तर असा प्रेमकवितांचा पाऊस पडत असतो. ज्यांचा प्रेमभंग झालेला असतो ते मग बिचारे म्हादईवर वगैरे कविता करत असावेत. आपण कॉलेजमध्ये एक सर्वे करून बघू हां. पहिल्या दिवशी गटशः चर्चेचा कार्यक्रम होता. जेवणानंतर म्हादईवर पथनाट्य, नंतर उशिरा गायनाचा कार्यक्रम झाला. त्यामुळे रात्री झोपताना डोक्याला तेल लावावं लागलं नाही. शांत आणि छान झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळीला सुरुवातीला परिसंवाद, नंतर मकरंद साठे यांची मुलाखत असा कार्यक्रम होता. तू म्हणतोस तसं त्यांच्या हातवाऱ्यांकडे आमचं लक्ष नव्हतं. आमचं लक्ष होतं ते केव्हा एकदा हा कार्यक्रम संपतो आणि कविसंमेलन सुरू होतं याकडे.
समोर रंगतदार कार्यक्रम रंगलेले असतानाच वरच्या बाजूलाही काही मुलांनी स्वतंत्र मंडप सजवला होता. त्यांचे तिथे वेगळेच कार्यक्रम सुरू होते. संमेलनं म्हटली आणि त्यात युवा संमेलनं म्हटली की हे सगळं अविभाज्यपणे आलंच नाही का? बघते शेकोटीला यायला जमतं का? तेवढाच काव्यचाफा फुलवायला मिळेल. तुझीच लिली.